चार वर्ष
पोरासाठी मी गावाला माहित आहे माझं पोरग पहिलं मेलं कसं कसं पोरग साबण मागितलं या कष्टाला माझ्या बी असं करतोय वहिनी.
शांत बसा.
मावशी
आले तर कशा पाहिजे?
तुम्हाला त्यासाठी
तुमच्या लक्षात आलंय का?
ऐका की तुमच्यासाठी तुमच्यासाठी भेटायला आलोय.
त्यांच्यासाठी आले तर ती.
थांबा. अहो तुम्ही पाणी
रडाय काय झालं आता तुम्हाला? पाणी
अहो तुमच्याकडे त्यासाठी झालोय.
त्याच्यासाठी आले होते ती.
रड नका, थांबा.
रड नका, रड नका. शंभू, साईडला
बाकीचं काय मला नाही पाहिजे, माझ्या पोराला आम्हाला न्याय द्या.
अहो रड नका मावशी तुम्ही.
एवढं कष्टाने केलेलं असं करते.
गेलं गेलं
अहो रड नका तुम्ही.
आम्ही बघून आम्ही गप बसला तुमच्यासाठी समजासाठी. माझ्या पोरानं साक्षात बघितलेलं आहे हो.
अहो रडू नका, थांबा.
आणलं आणलं. ए ये बापू.
तुम्ही शांत व्हा आधी. तुम्हाला बोलायला चालू आहे. मी रडू नका तुम्ही. रडता कशाला?
रडून नाही बघत, रड नका.
तुम्ही रडून काय मार्ग निघणार आहे का? रड नका तुम्ही, थांबा.
चार वर्ष झाला ही पहिल्यापासून होतो. पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, लाईटीची अडचण असते. एक वर्षी बॅलर मध्ये ओतलं पहिल्या वर्षी आम्ही त्याला असं पाणी
ए अनिता.
पहिल्या वर्षी काय केलं? पहिल्या वर्षी टिपाडात ओतलं मला असं आम्ही पाणी फवारलं. ही पहिली गोष्ट झाली का? दुसऱ्या वर्षी व्यवहार झाला.
बरं बस.
दुसऱ्या वर्षी व्यवहार झाला, बागाचा आमचा व्यवहार झाला. दोन दिवसांनी बाग उचलायची, सहा गावाण्यात अशी काताडी डॅमेज केली, म्हणजे
काटाडीवर म्हणून आम्हाला
फोटो सुद्धा आहे त्याला. तुम्हाला सांगतो, हे तिसरं वर्ष आहे. चौथं वर्ष. ही परिस्थिती केली, ही परिस्थिती केली.
आम्ही बोबाटा करीत माहित आहे का?
आता ह्या वर्षी आम्हाला आता ह्या वर्षी आम्हाला फवारा झाला. मला बघून गेले, मला बघून गेले, आम्ही धरला, त्या पिरियड मध्ये केलं, त्या पिरियड मध्ये केलं. का तर आपल्याला सापडलं तर आपल्याला सापडलं नाही काय? कुणावर काय संशय घ्यायचा? आता फवारा सापडला, फवारा सापडलाय त्याचा. हा.
तुम्ही पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली, त्यांचा तपास चालू आहे, त्यांचा तपास चालू आहे. ती जोवर शंभर टक्के जोवर शंभर टक्के त्यांना पुरावा हे प्रकरण वेगळं आहे, प्रकरण वेगळं वाटतंय तेवढी मला वाटतंय तेवढी सोपं नाही. तुम्ही ह्याच्यात काय काळजी ह्याच्यात काय काळजी करा की तुम्हाला न्याय भेटेल की
आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला दुसरा आम्हाला जगून दिला, आम्हाला जगून दिला.
हे जी प्रकरण आहे ना, हे जी प्रकरण आहे ना, काय काय म्हणजे बारकं नाही, मारामारी बारकं नाही, मारामारीचं प्रकरण नाही, प्रकरण नाही, वेगळं प्रकरण नाही. त्या प्रकरणाची मानसिकता मानसिकता सगळा समाज सगळा समाज तुमच्या बरोबर आहे.
ज्याला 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 एक मन आहे एक मन आहे प्रत्येकाची सहानुभूती प्रत्येकाची सहानुभूती दुश्मनाचं कुणा दुश्मनाचं कुणाचं चांगली गोष्ट अशी चांगली गोष्ट नाही. ही मानसिक मनोरोग जास्त मनोरोग जास्त नाही ते असल्या गोष्टी करतात. त्यामुळे तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला शंभर टक्के नाही भेटणार. आम्ही सगळे तुमच्या सोबत. त्याच्यात काय जी कोणी आरोपी असेल कोणी आरोपी असेल गुन्हेगार असेल त्याला शंभर टक्के पोलीस. आणि अशी गोष्ट आणि अशी गोष्ट काय झाकून राहत नसते. पोलिसांचा पोलिसांचा शंभर टक्के योग्य मार्गाने चालू योग्य मार्गाने चालू आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवा. माझं बोलणं बी झालं माझं बोलणं बी झालं रात्री.
आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी आम्ही शेतकरी कुणीच कुणाला पाठी घालायचं कुणाला पाठी घालायचं नाही.
तुम्हाला एक सांगतो,
आम्हाला कुणावर अन्याय आम्हाला कुणावर अन्याय करायचा नाही.
कुठल्या गोष्टी कुठल्या गोष्टी मध्ये पडायचं किती मध्ये पडायचं कुणी ज्याला त्याला
बस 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 बस.
ही गोष्ट आहे का गोष्ट वेगळी आहे.
आम्हाला दुसरं काय नाही, आम्हाला दुसरं काय नाही.
ही गोष्ट वेगळी आहे. घटना घडलेली आहे. जी घटना घडलेली आहे का ती वेगळी आहे.
बस एवढंच पाहिजे
असं एखाद्याचं असं एखाद्याचं नुकसान करणं किंवा अशा त्याला खपवणं चांगलं नाही. चांगलं
मारामारी झाले मारामारी झाले
तुम्हाला तुम्ही आधीच तुम्हाला तुम्ही आधीच
बरं मला ती बरं मला ती समोर येऊन बी बोलू द्या येऊन बी बोलू द्या.
शंभर टक्के तुमच्या शंभर टक्के तुमच्या जी पोलीस यंत्रणेत जी पोलीस यंत्रणेत तुम्ही जी माहिती दिली तुम्ही जी माहिती त्या पद्धतीने त्यांचा त्या पद्धतीने त्यांचा गडबड करणार कोणी गडबड करणार कोणी सुद्धा. पहिल्यांदा खचू नका पहिल्यांदा खचू नका.
खचत नाही हो.
आम्ही तुमच्या बरोबर
हा, बस, बस, बस,
काल पोलीस अधिकारी बोलणं तुमचा इन्शुरन्स इन्शुरन्स आहे का? इन्शुरन्स काय नाही नाही नाही
हा हा
कशासाठी कशासाठी त्यात सुद्धा बसते सुद्धा बसते
आम्ही कुणाचं राजकारण कुणाचं राजकारण आम्हाला उचललंय का आम्हाला उचललंय का सगळं सोशल मीडियानं उचललंय. कुठल्याच राजकारणाचं नाव घेतलं नाही नाव किंवा नाही किंवा राजकारणासमोर गेला नाव आम्ही गेला नाव आम्ही शेतकरी म्हणून आम्ही शेतकरी म्हणून फक्त पुढे आलो. आज नाहीच की आम्हाला माहित आहे आम्हाला ते माहित आहे. एवढं मोठं मन झालं एवढं मोठं मन झालं.
डोक्यात काय आणलं, डोक्यात काय आणलं, न्याय द्यायची, तुम्हाला न्याय द्यायची. इथनं पुढे तुम्हाला
तुम्हालाच फोन करणार तुम्हालाच फोन करणार आम्ही.
तुम्हाला अडचण पुढे तुम्हाला अडचण येऊ देत नाही.
एवढा शब्द पाहिजे एवढा शब्द पाहिजे आम्हाला.
काकू तुम्ही रडू बिडू नका. तुम्हाला ऐका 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 की ऐका की एक नंबर मुद्दा एक नंबर मुद्दा तुम्ही राहणार. तुम्हाला न्याय भेटतोय तुम्हाला न्याय भेटतोय तुम्हाला जी वाटतंय तुम्हाला जी वाटतंय त्याच्यावर संशय काय त्याच्यावर संशय काय तसे बाजून चालू तसे बाजून चालू. ऐका की ऐका की
आम्ही तर मरला.
एक दोन दिवसात एक दोन दिवसात आरोपीला झाले की त्या आरोपीला बी उचल सगळं होऊन जाते. तुम्ही काळजी करा. आणि ऐका, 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 हो, आम्ही तुमच्या मागे म्हणूनच भेटायला आलोय. ऐका की, ऐका की, अशा घटनेला अशा घटनेला कुणाचं समर्थन कुणाचं समर्थन कुणाचं नसतं. ही निंदनीय गोष्ट आहे, निंदनीय गोष्ट आहे. ऐका की ऐका की शेतकरी आम्ही बी शेतकरी आहोत. प्रत्येक जण आपले प्रत्येक जण आपले प्रत्येक एवढं करू नका, एवढं करू नका. त्यामुळे तुम्ही काळजी त्यामुळे तुम्ही काळजी करू नका.
आम्ही त्यांच्यावर
अजिबात काळजी, अजिबात काळजी करू नका. आम्ही
आम्ही उद्या जरी आलं तरी आलं तरी
अहो, नाही, नाही, अहो, नाही, नाही. काय-
काय तुम्हाला बी तुम्हाला बी माहित आहे केलंय कुणी काय नाही पण
अहो, तुम्हाला काय करा माहिती काळजी करू नका, काळजी करू नका. पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन होतंय का नाही? तुम्हाला बी कळेल की एक- मला बी कळेल की एक दोन दिवसात. तुम्ही गडबड करणार रडू नका, करणार रडू नका. अहो ह्यातलं कोण अहो ह्यातलं कोण सुटत नाही. ठीक आहे झालंय, ठीक आहे झालंय.
साहेब तुम्हाला सांगतो, माहिती झाले माहिती झाले.
समजायला
चौकात तिथं
येणार
न्याय आहे, न्याय आहे. चौकात येत नाही एवढंपर्यंत झालं एवढंपर्यंत झालं.
कायदा आहे, काय कायदा आहे, काय मागतो पुरावा मागतो, पुरावा स्टेशन गोळा करू, स्टेशन गोळा करू, गडबड करू, गडबड होतं व्यवस्थित. देऊ का गुरांना देऊ का गुरांना का तुम्ही आता? मुंगे कुठं आहे? मुंगे कुठं आहे? हे काय काळजी करू नका, काय काळजी करू नका.
एवढं एवढं नाही बाबा, तुम्ही गावात
अहो, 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 अहो,
तुम्ही एवढं करा, एवढं करा.
ए शंभू, ए शंभू.
काय होत नाही.
बिंदास राहा तुम्ही, बिंदास राहा तुम्ही. अर्धीच अर्धीच अर्धी अहो न्याय देतो म्हणून न्याय देतो म्हणून झालं.
वहिनी रडू नका, वहिनी रडू नका हो. शांत बसा जरा, शांत बसा जरा.
मग आम्हाला आम्हाला आम्हाला
रडू नका, रडून काय होत काय होत नाही.
शंभर टक्के नाही भेटते तुम्हाला. अरे बाबा येताना मी गाडी येताना मी गाडी मी काल रात्री
मी
चेअरमॅननी सांगितलं मला सांगितलं मला काय विषय
काय म्हणतो माहिती आहे? पुरावा पुरावा योग्य मार्ग आहे, योग्य मार्ग आहे. पुरावा भेटला तर पुरावा भेटला तर शंभर टक्के.
मनीष साऱ्याला मनीष साऱ्याला दिसतंय कसं करावं लागतंय करावं लागतंय.
हाय हाय सगळं आहे, हाय हाय ओपन करून सांगायचं, ओपन करून सांगायचं नाही
एक दोन दिवस सगळ्या विषय सगळ्या विषय
गावाला माहिती गावाला माहिती
गडबड करू नका, गडबड करू नका.
न्याय जर न्याय जर
नव्हती फुटायला लागली, नव्हती फुटायला लागली नवी. तिकडे पुढं आहे, तिकडे पुढं आहे, पलीकडे बाजूला.